नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. या व्हिडिओमध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यातील कांदा बाजारभाव आहे. मित्रांनो, बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक 1629 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 900 रुपये क्विंटल, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 16 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे खडकी आवक 23 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण आहे 1250, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे पिंपरी आवक 22 क्विंटल, कमीत कमी 1400, सर्वसाधारण आहे 1500, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मांजरी या ठिकाणी आवक 75 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वसाधारण आहे 1500, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 9825 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1100 रुपये क्विंटल, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.